नमस्कार. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल आता जाहीर झाले. सतरा एक्झिट पोलनी प्रेडिक्ट केलं होतं, अंदाज वर्तवला होता की बिहारमध्ये पुन्हा एकदा नितीश बाबूंचं सुशासन सरकार हे सत्तेवर येईल. निकाल जवळपास तसेच लागले. अर्थात एक्झिट पोलना अपेक्षा होती त्याहून अधिक जागा या एन डी एला म्हणजे नितीश कुमार, मोदी यांच्या आणि चिराग पासवान यांच्या युतीला मिळालेल्या आहेत किंवा यांच्या एन डी एला मिळालेल्या आहेत. आणि महागठबंधन अनपेक्षितरित्या पन्नासचा आकडासुद्धा गाठू शकेल की नाही याबद्दल शंका उपस्थित झालेली आहे. या पद्धतीची आकडेवारी म्हणजे या पद्धतीचा विजय हा या एक्झिट पोलच्या एक्झिट पोलचे करणारे होते त्यांनाही अपेक्षित नव्हता, आम्हालाही पत्रकारांना अपेक्षित नव्हता. कल एन डी एच्या बाजून आहे असं सांगितलं जात होतं, परंतु जास्तीत जास्त एकशे तीस किंवा एकशे पन्नास या रेंजमध्ये, या याच्या अधेमध्ये कुठेतरी एन डी एला जागा मिळतील आणि महागठबंधन साधारण शंभर ते एकशे दहा जागा मिळवेल असे सर्वांचे अंदाज होते. ते बिहारमधल्या जनतेने साफ धुळीला मिळवले आणि नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील एन डी एला दणदणीत बहुमत दिलं. म्हणजे वेव ज्याला म्हणावी, लाट म्हणावी, अशी लाट बिहारमध्ये आली. या लाटेची वैशिष्ट्य काय आहेत आणि ही लाट कशामुळे आली आली आहे यातल्या काही मुद्द्यांची आपण आत्ता चर्चा करूया, आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पहिली गोष्ट म्हणजे यातली अनपेक्षित गोष्ट किंवा आश्चर्यकारक गोष्ट अशी की वीस वर्ष सत्ता राबवल्यानंतरही नितीश कुमारांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी तर सोडा, पण प्रो इन्कम्बन्सी इतकी आली की आजपर्यंत मिळवल्या नव्हता मिळवल्या नव्हत्या इतक्या जागा त्यांनी एन डी एला पण मिळवून दिल्या आणि स्वतःच्या पक्षालाही मिळवून दिल्या. म्हणजे आज भारतीय जनता पक्षाच्या बरोबरीने त्यांचा जनता दल युनायटेड हा पक्ष पण आला आणि चिराग पासवान यांनाही चांगल्या जागा मिळाल्या. हे सगळं यश आमच्या मते नितीश कुमार मुख्यतः आणि नरेंद्र मोदी या दोन व्यक्तींकडे जातं आणि या दोन व्यक्तींमधली, या नेत्यांमधली सिनर्जी, त्यांनी जो एकमेकाला ज्या पद्धतीने साथ दिली, ज्या पद्धतीने प्रचार केला, ज्या पद्धतीने मुद्दे उचलून धरले आणि ते सर्वसामान्य नागरिकांना किंवा मतदारांना पटतील अशा पद्धतीने ते लोकांसमोर मांडले, त्याचा हा परिणाम आहे. याच्यात श्रेय द्यायचं तर साठ टक्के श्रेय नितीश कुमारांना द्यावं लागेल आणि चाळीस टक्के श्रेय मोदींना द्यावं लागेल.
आणि हे दोन चेहरे मुख्यतः प्रभाव टाकला या चेहऱ्यांनी तो महिला मतदारांवर. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे वीस वर्ष सत्ता राबवल्यानंतरही तुम्ही पुन्हा एकदा जनतेवरची तुमची पकड अधिक घट्ट करू शकता, जनतेचा विश्वास अधिक प्र मिळवू शकता, हे नितीश कुमार यांनी दाखवलेलं आहे. आणि हे हे विलक्षण आहे. म्हणजे बिहारसारख्या ठिकाणी जिथे पर कॅपिटा इन्कम आत्ता पाच हजारच्या आसपास आहे, देशातला सर्वात गरीब राज्य आहे, तिथे विकास होत असला तरी अन्य देशाच्या तुलनेत तो इतका गोगलगाईने होत आहे की खरोखर विकास होतोय की नाही याबद्दल शंका यावी. अशा ठिकाणी नितीश कुमार वारंवार विजय मिळवत आहेत. ते पक्ष बदलत असले तरी विजय मिळवत आहेत, कारण तिथल्या जनतेचा विश्वास त्यांच्यावर आहे आणि तो विश्वास प्रत्येक निवडणुकीत वाढताना दिसतोय, हे विलक्षण आहे. अशा पद्धतीची कामगिरी मला नाही वाटत देशात कोणी करून दाखवली. महाराष्ट्रात तर अजिबातच कोणाला जमलेलं नाही. आपण अनेक जे जाणत्या राजांपासून अनेक जण म्हणतो त्यातल्या कोणालाही या पद्धतीचं वारंवार विजय मिळवण्याचं तंत्र अवगत झालं आहे किंवा या पद्धतीने जनतेवर आपला प्रभाव टाकण्यात कोणी यशस्वी झाला आहे असं उदाहरण देशात तरी सध्या तरी नितीश कुमार हे म्हणावं लागेल आणि ते युनिक आहे. त्यामुळे त्याचा एक अभ्यास, तपशीलवार अभ्यास झाला पाहिजे आणि अनेक पत्रकार किंवा राजकारणाचा अभ्यास करणारे राजकीय अभ्यासक त्याचा नक्कीच अभ्यास करतील. इथे प्र आपण बघणार आहोत ते म्हणजे हे कसं शक्य झालं, ही लाट आली कशी. अनेकांनी असं विश्लेषण केलं आहे की नितीश कुमार सरकारने जे महिलांना दहा हजार रुपयाचं अनुदान दिलं, अनुदान आहे हा ते आपल्याकडे महाराष्ट्रात ज्या पद्धतीने बँकांमध्ये दीड हजार रुपये महिना जमा होत आहेत तशा पद्धतीचं ते नाही आहे, ते व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळालेलं अनुदान आहे. या अनुदानाने निवडणूक फिरली आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात नितीश कुमारांच्या मागे किंवा एन डी एच्या मागे, मोदी आणि नितीश कुमारांच्या मागे उभा राहिला. त्याच्यावर टीकाही खूप झाली की ही एक प्रकारे लाच आहे, महिलांना लाच दिली गेली आहे, त्यांना भुलवण्याचा प्रयत्न केला आहे वगैरे वगैरे, आणि त्याचे इकॉनॉमिक परिणाम खूप वाईट असतील असे अनेक टीका झाली. आणि हे क इकॉनॉमिक परिणाम कसं गंभीर असतील हे तर सत्यच आहे, परंतु राजकीय डावपेचात एका योग्य वेळी आपण एखादी गोष्ट डिलिव्हर करायची आणि ती महिलांना आपला जो आपण जो समोर मतदारसंघ ठेवलेला आहे, मतदार आपले जे आहेत त्यांच्या खात्यात ते पैसे जातील किंवा ती मदत जाईल अशी यंत्रणा उभी करायची, हे कौशल्य मोदी आणि नितीश कुमार यांनी दाखवलं. परंतु केवळ त्यामुळे त्यांना इतकं यश मिळालं का, तर तसं म्हणता येत नाही.
याचं कारण नितीश कुमारांच्या कारकिर्दीचा अभ्यास केला तर दोन हजार पाचपासनं दोन हजार पाच ते पंधरा, पंधरा ते पंचवीस या प्रत्येक काळात प्रत्येक त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत त्यांनी महिलांसाठी काही ना काही महत्त्वाच्या योजना आणल्या आणि त्या यशस्वीपणे राबवून दाखवल्या. उदाहरणार्थ दोन हजार पाचमध्ये त्यांनी सायकलीपासून सुरुवात केली की शाळेत जाण्यासाठी तुम्हाला सायकली मिळेल. त्यावेळी सायकल चालवणाऱ्या, सायकल मिळालेल्या महिला आज तिशीत आहेत किंवा आज त्या गृहिणी झालेल्या आहेत आणि त्यांना असं वाटतं की मी चांगलं शिक्षण घेऊ शकले, चांगलं म्हणजे आपल्या पुण्या मुंबईच्या दृष्टीने चांगलं नाही, तिथे बारावी होणं किंवा कॉलेजमध्ये जाणं हे सुद्धा एक खूप मोठी अचिव्हमेंट समजली जाते असं बिहार राज्य आहे. आपल्याला कॉलेजात जाता आलं किंवा आपल्याला दहावीच्या पलीकडे शिक्षण घेता आलं कारण आपल्याला शाळेत सायकलीने जाता आलं. आणि सरकारची धोरणं अशी होती की जे जे अभ्यास करतील, म्हणजे महिलां विशेषतः मुलींमध्ये ज्या मुली व्यवस्थित अभ्यास करून दहावी होतील, बारावी होतील, ग्रॅज्युएट होतील, त्या प्रत्येकीला काही ना काही घसघशीत रक्कम ही सरकारकडनं मदत म्हणून मिळत होती आणि त्याचं व्यवस्थित अंमलबजावणी दोन हजार पाचपासनं चालू होती. त्यामुळे एक प्रकारचं नितीश कुमारांबद्दलचं एक नितीश कुमारांचं आपलं ऋण आहे अशा पद्धतीची एक पिढी, विशेषतः गृहिणींची पिढी ही बिहारमध्ये तयार झाली आणि त्यांनी यावेळी भरभरून त्यांना मतदान केलं असं प्राथमिक अंदाजावरनं ज्या पद्धतीचे आकडे येत आहेत त्याच्यावरनं वाटतं. म्हणजे ज्या पद्धतीने मध्य मध्य प्रदेशात शिवराजसिंग चौहान हे मामाजी म्हणून प्रसिद्ध होते, म्हणजे महिलांमध्ये ते मामा म्हणून त्यांना फार आदराने वागवलं जाईल, त्यांच्याबद्दल आपलेपणा व्यक्त केला जाईल, तसं नितीश बाबूंबद्दल महिला वर्ग बोलत होता. याचं एक उदाहरण म्हणून वेगवेगळे व्हिडिओज चालले होते त्याच्यातलं म सांगतो की नितीश कुमारांच्या प्रकृतीबद्दल बऱ्याच मध्यंतरी तक्रारी होत्या, ते खरोखर फिट आहेत की नाही, ते राज्यकारभार हाकू शकतील की नाही याबद्दल शंका व्यक्त केली जात होती. याबद्दल जेव्हा महिलांना विचारण्यात आलं तेव्हा महिला मतदार असं म्हणाल्या की हरकत नाही, त्यांची तब्येत ठीक नसली तरी चालेल, तरीसुद्धा आम्ही मतदान त्यांनाच करणार, कारण समजा ते रिटायर होणार असतील तर त्यांना सेंड ऑफ गिफ्ट, त्यांचा सेंड ऑफ गिफ्ट म्हणून आम्ही त्यांच्यासाठी मतदान करू. आता ही जी भावना आपल्या मतदारांमध्ये निर्माण करणं हे नितीश कुमारांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे. दुसरा भाग असा झाला, <clears throat> म्हणजे हे अंदाज आहेत, आता तुम्ही असं म्हणाल की तुम्हाला एक्झिट पोलच्या पूर्वी हे कळले नव्हते का? अंदाज येत होते की या पद्धतीचा कल चाललेला आहे, परंतु इतक्या ठसठशीतपणे तो कल प्रकट होईल असं वाटलं नव्हतं. आणि तो प्रगट झाल्यावर असं लक्षात येत आहे की हे जे छोटे छोटे दुवे आपण आधी बघत होतो त्यांनी कदाचित परिणाम केलेला असावा. त्यातला दुसरा दुवा असा की बिहारमध्ये आत्ताचं मतदान बघता थोडंसं आपल्या हिंदी चित्रपटाच्या पटलेख लेखनासारखं किंवा स्क्रिप्टप्रमाणे ते झालेलं आहे. म्हणजे हिंदी सिनेमा कसे असतात की मुख्यतः ते मेलो ड्रॅमा ड्रॅमॅटिक असतात आणि तिथे हिरो आणि व्हिलन हे असे ठसठशीतपणे वेगळे असतात. एन डी एने बिहार निवडणुकीच्या प्रचारात याच पद्धतीने नितीश कुमार आणि लालू प्रसाद यांना प्रोजेक्ट केलं. म्हणजे लालू प्रसाद यांची जंगलराजमुळे व्हिलनिश प्रतिमा, खलनायकी प्रतिमा, त्यातल्या अनेक घटना, अनेक ॲनेक्डोट याच्याबद्दल आधी आपणही व्हिडिओ के वर तुम्ही ऐकलं असाल, बोल व्हिडिओवरच्या अनेक उदाहरणं दिलेली आहेत की काय काय तेव्हा घटना घडल्या होत्या आणि त्या किती भयंकर होत्या. त्यातनं एक त्यांची खलनायकी प्रतिमा लालू प्रसाद यादवांची, तेजस्वी यादवांची नाही, लालू प्रसाद यादवांची. पण तेजस्वी यादव जर का सत्तेवर आले तर लालू प्रसादच पडद्यामागून सूत्र हलवणार आहेत असं जनतेला ठसवणं आणि त्याच्या विरुद्ध बाजूला नितीश कुमार यांची प्रतिमा मात्र एक साधा सरळ सज्जन एज्युकेटेड, कारण ते नितीश कुमार इंजिनियर आहेत, असा माणूस जो मुख्यतः महिलांसाठी आणि छोट्या छोट्या ज्या जनसंख्येने कमी परंतु महत्त्वाच्या जाती आहेत त्यां त्यांना त्यांचं ॲस्पायरेशन, त्यांच्या संधी, त्यांना संधी मिळवून देता येईल, त्यांचं शिक्षण व्यवस्थित होईल या पद्धतीने काम करतोय. आणि विरुद्ध बाजूला लालू प्रसाद यादव हे मात्र यादवांसाठी आणि मुस्लिमांसाठी काम करतायत आणि एकेकाळी ते जंगलराज राबवित होते तसंच पुन्हा राबवण्यात येईल अशी प्रतिमा आणि विरुद्ध बाजूला नितीश कुमारांची प्रतिमा. त्यातच आणखी एक भर म्हणजे लालू प्रसाद यादव यांनी, आपण मागच्या व्हिडिओत म्हटलं की बिहारमध्ये पहिल्यांदा लालू प्रसाद यादव यांनी मंडल आयोगाचं म्हणजे मंडलायझेशन केलं आणि ओबीसी जातींचे ने नेता म्हणून ते पुढे आले, जे अतिशय चांगली त्यांची भूमिका होती आणि चांगलं एक ते ट्रान्सफॉर्मेशन होतं. पुढे ते सेक्युलर झाले, जास्त त्यांनी प्रतिमा केली, म्हणजे अडवाणींना अटक केली, राम मंदिर मुवमेंटच्या विरोधात उभे राहिले, हिंदुत्वाच्या विरोधात उभे राहिले. त्यामुळे सेक्युलर लोकांमध्ये किंवा सेक्युलर माइंडसेटमध्ये त्यांचा दबदबा खूप वाढला. आजही दिल्लीतल्या मोठ्या एक सेक्युलर मीडिया आहे, त्याच्यात लालू प्रसादांबद्दल फार वेगळ्या म्हणजे चांगल्या तऱ्हेने बोललं जातं. परंतु नंतर लालू प्रसाद यादव यांनी यादवायझेशन केलं, म्हणजे सगळी सत्ता यादव जातीच्या हातात यायला लागली पोलिसांपासनं अनेक ठिकाणी, आणि त्याचा त्यातनंच जंगलराज आलं आणि संपूर्ण सत्ता आपल्या घराण्यात ठेवली. म्हणजे त्यांच्यावर चारा घोटाळ्याचे आरोप झाल्यावर पद सोडायला लागल्यावर स्वयंपाकघरात त्या दिवशी घरात बसलेल्या राबडी देवींना त्यांनी झटकन पुढे आणलं आणि आपल्या आमदारांना सांगितलं या उद्यापासून मुख्यमंत्री, आणि आर जे डीच्या आमदारांनी ते मान्यही केलं. पुढे ला राबडी देवींनी सहा सात वर्ष राज्यही केलं. नंतर तेजस्वी आला, तेजप्रताप हे आला, त्यांची मुलगी मिसा होती ती पण ॲक्टिव्ह झाली. तर सगळी घराण्याकडे सत्ता केंद्रित झाली. याविरुद्ध नितीश कुमार यांचा मुलगा तोही हायली एज्युकेटेड आहे, तो कुठेही सार्वजनिक जीवनात येत नाही, राजकीय जीवनात त्याला मध्ये आणायचा बराच प्रयत्न नितीश कुमार यांच्या मित्रमंडळींनी केला, पण त्यांनी त्याला दाद दिली नाही. त्यामुळे घराणेशाही नसलेला, नियोजी नियोजनानुसार कारभार करणारा आणि मुख्यतः लॉ अँड ऑर्डर किंवा कायदा आणि सुव्यवस्था पाळणारा असा अशी एक व्यक्ती तुम्हाला मुख्यमंत्री पदापदी हवी आहे की दुसऱ्या बाजूला आपल्या घराण्यात सत्ता एकत्रित करणारा, यादवराज चालवणारा, जंगलराज त्यातून आणणारा अशी व्यक्ती तुम्हाला हवी आहे. अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह हिंदी सिनेमासारखं उत्कृष्ट रीतीने जनतेसमोर ठेवण्यात मोदी आणि नितीश नितीश कुमार हे यशस्वी झाले. आणि त्यातही नितीश कुमारांनी प्रचार लो प्रोफाईल ठेवला. नितीश कुमारांची ही स्ट्रेंथ माहीत असल्यामुळेच कदाचित तेजस्वी यादव घ्या, काँग्रेस घ्या किंवा अन्य महागठबंधनमधले पक्ष घ्या, यांनी थेट नितीश कुमारांवर कधीच हल्ला केला नाही. खरं म्हणजे वीस वर्षाचा कारभार हा नितीश कुमारांचा होता. बा बिहारची पुरेशी प्रगती झाली नसेल किंवा त्यात अनेक त्रुटी असतील तर त्याला जबाबदार मोदींपेक्षा नितीश कुमार होते. परंतु महागठबंधनचा सगळा प्रचार हा वोट चोरी आणि मोदी यावर राहिला आणि नितीश कुमारांना एक सॉफ्ट पॅसेज ज्याला आपण म्हणतो तो मिळाला आणि लोक त्यांच्या बाजूने अधिकाधिक झुकायला लागली. त्यातही महागठबंधनने मध्यंतरी असा प्रचार केला की दोन गुजराती बिहारचं राजकारण ठरवत आहेत, जे आपल्याकडे संजय राऊत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे वगैरे मंडळी म्हणत असतात की महाराष्ट्रातलं राजकारण दोन गुजराती म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे ठरवत आहेत. तसाच प्रचार तिकडे झाला, पण त्यामुळे उलटी नितीश कुमारांच्या बाजूला सहानुभूती वाढली आणि नितीश कुमारांच्या बाजूने अधिकाधिक लोक झुकायला लागले. हा एक फॅक्टर झाला. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे चिराग पासवान. चिराग पासवान यांनी दोन हजार वीसमध्ये नितीश कुमारांशी उघडपणे पंगा घेतला होता आणि नितीश कुमारांच्या जवळजवळ पस्तीस ते चाळीस जागा त्यांनी पाडल्या होत्या, पराभव केला होता त्यांनी, व ज्याला आपण स्वतःचे उमेदवार उभे करून ते तेव्हा एन डी एतनं बाहेर पडले होते. यावेळी नितीश चिराग पासवान यांचाही स्ट्राईक रेट खूप चांगला आहे. त्यांनी आत्ता एकोणीस वीस जागांवर ते आघाडीवर आहेत, एकोणतीस जागा त्यांनी लढल्या होत्या. पण मुख्य म्हणजे त्यांनी ह्यावेळी नितीश कुमारांच्या जे डी यूला पण मदत केली आणि जे डी यूने पण त्यांना मदत केली. म्हणजे दोन हजार वीसमध्ये जे काही वैमनस्य निर्माण झालं होतं, वैर निर्माण झालं होतं, कटुता निर्माण झाली होती, ती हे दोन्ही पक्ष विसरले आणि परस्परांकडे वोट ट्रान्सफर केली.
दोन हजार वीसमध्ये चिराग पासवान यांना घोड्यावर बसवून नितीश कुमारांच्या विरोधात उभं करण्यात भाजपचा मोठा हात होता, हे अनेकांना माहिती आहे. तो आधार घेऊन काही जाणकार विश्लेषक पण असं म्हणत होते की यावेळी नितीश कुमारांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाकडे वोट ट्रान्सफर करणार नाही. पण तसं झालेलं या निकालातनं दिसत नाही. या निकाल असं दाखवतात की बहुतेक ठिकाणी एन डी एच्या सर्व पक्षांनी आपापसात मतांचं ट्रान्सफर केलं, म्हणजे एकमेकांना मतं दिली. भारतीय जनता पक्षाच्या मतदारांना जरी असं वाटत असलं की मुख्यमंत्री आपलाच व्हावा, नितीश कुमार नको, तरीसुद्धा त्यांनी नितीश कुमारांना मतं दिलेली दिसतात आणि नितीश कुमारांच्या लोकांना मतदारांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाला दिलेली दिसतात. चिराग पासवान यांच्याकडे ही सगळी मतं फिरलेली दिसतात. म्हणजे महाराष्ट्राची तुलना करायची तर लोकसभेत जे झालं नव्हतं आणि विधानसभेत जे झालं ते म्हणजे एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि भारतीय जनता पक्ष यांनी एकमेकांकडे वोट व्यवस्थित ट्रान्सफर केली आणि त्यामुळे विधानसभेत मोठा विजय मिळाला जो लोकसभेत मिळाला नव्हता. कारण अजितदादांना बरोबर घेतलेलं भारतीय जनता पक्षाच्या अनेक मतदारांना महाराष्ट्रात आवडलं नव्हतं आणि ते निवडणुकीबद्दल उदासीन राहिले होते. त्या फॅक्टरचा एक फटका बसला असं नंतरच्या ऑब्ज जी निरीक्षणं, जे सर्व्हे घेतले गेले त्यातनं लक्षात आलं. तसं तिथे होऊ नये बिहारमध्ये ही दक्षता मुख्यतः अमित शहानी घेतली. त्यामुळे मोदी आणि नि नितीश कुमार यांच्याबरोबर या विजयामधला एक महत्त्वाचा सहभाग हा अमित शहांचा आहे. अमित शहानी तिथे बारकाईने व्यूहरचना केली. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जो बंडखोर होता त्याला दिल्लीत बोलवून घेऊन त्याला शांत करून त्याला काय काय वेगळी आमिषं दाखवून म्हणा किंवा त्याला काही आश्वासनं देऊन बंडखोरी तर जवळपास संपुष्टात आणली आणि प्रत्येक विभागवार वेगवेगळा कार्यक्रम जनतेसमोर ठेवून, म्हणजे कोसीमध्ये वेगळा, मगधमध्ये वेगळा, सीमांचलमध्ये वेगळा, या पद्धतीने अमित शहानी जे प्रचाराची यंत्रणा राबवली आणि नरेंद्र मोदींकडनं त्या पद्धतीने ज्या म्हणजे ते ते विषय घेऊन प्रचार केला गेला, त्याचा एक मोठा परिणाम असा झाला की एक मतांचं एक ध्रुवीकरण आपोआप सुरू झालं आणि ते एन डी एच्या बाजून झालं, जे महागठबंधनमध्ये झालं नाही. म्हणजे महागठबंधनच्या तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांनी वोट चोरी यात्रा मोठी काढली होती, त्याच्यावरनं त्यांनी वोट चोरी हा प्रकरण त्यांनी आता खूपच मोठं दिलं आहे, नॅशनल लेव्हलवर लिहिलं आहे. परंतु एखादा विषय तुम्ही सातत्याने मांडलात म्हणून तो लोकांचा त्याच्यावर विश्वास बसतोच असं नाही, तो लोकांच्या हृदयाशी जुळ हृदयात उतरणारा किंवा त्यांना आपलासा वाटणारा असा असावा लागतो.
तो नसेल तर तुम्ही कितीही पत्रकार परिषद घ्या, कितीही त्याच्याबद्दल काही बोला, ते तुम्हाला लोकं त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. आणि राहुल गांधींनी अलीकडे जी शेवटची पत्रकार परिषद घेतली त्यातल्या अनेक गोष्टी या त्यांनी जे दावे जे आरोप केले ते चुकीचे आहेत, हे इंडियन एक्सप्रेससारख्या भाजप धार्जिण्या नसलेल्या वृत्तपत्राने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे जो विषय लोकांच्या मनात नाही तोच घेऊन तुम्ही पुढे गेला असाल तर तुम्ही किती यात्रा काढाल तरी त्याला फरक पडत नाही. तसं राहुल गांधींचं आणि तेजस्वी यादवांचं झालं. पण त्यावेळी त्यांनी चार महिन्यापूर्वी वातावरण निर्मिती केली होती. चार ते सहा महिन्यापूर्वी बिहारमधली स्थिती अशी होती की महागठ गठबंधन किंवा तेजस्वी यादव शंभर टक्के सत्तेवर येणार अशा पद्धतीने बोललं जात होतं. परंतु नंतर नेहमीप्रमाणे राहुल गांधी गायब झाले, ते ब प्रचाराकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं. तेजस्वी यादव पंधरा दिवस प्रचार करत नव्हते. तेजस्वी यादव नंतर जागा वाटपासाठी राहुल गांधींना भेटायला गेले तर राहुल गांधी तेजस्वी यादवांचे सुद्धा फोन घेत नव्हते. या पद्धतीचं जे काँग्रेसचं टिपिकल राजकारण राहुल गांधींनी केलं आणि त्यामुळे महागठबंधन एक टीम म्हणून उभीच राहिली नाही आणि त्याचा फायदा एन डी एला दिस मिळाला. त्यामुळे त्यांनी नंतर प्रत्येकाला नोकरी, सरकारी नोकरी, प्रत्येक महिलेला अडीच हजार रुपये, तीस हजार रुपये वगैरे अनेक घोषणा केल्या असल्या तरी ही एकत्रित असलेली एन डी एची टीम मोदी, नितीश कुमार, अमित शहा आणि बाकी मंडळी, चिराग पासवान या विरोधात विस्कळीत असलेली महागठबंधनची टीम यांच्यात सामना झाला आणि त्यात नॅचरल आहे की जी टीम एकसंघ असते ती जिंकते. तसंच तिथे आपल्याला बघायला मिळालं. दुसरा एक सायलेंट हा असा दिसतो की यादव आणि मुस्लिम मतं ही एक गठ्ठा महागठबंधनकडे आहेत असं मानलं जातं आणि अजूनही मोठ्या प्रमाणात ती आहेतच. म्हणजे आजही आर जे डीची मताची टक्केवारी फारशी कमी झालेली नाही, जरी जागा कमी झाल्या असल्या. ते ग गुणोत्तर व्यस्त असतं, ते वेगळ्या पद्धतीने समजावून सांगता येईल. परंतु किमान काही यादव आणि बऱ्याच प्रमाणात मुस्लिम हे भाजप एन डी एने आपल्याकडे वळवण्यात त्यांना यश आलेलं दिसतं आहे. ते कदाचित नितीश कुमारांमुळे असेल. जसं अखिलेश यादवमुळे बरेच मुस्लिम काँग्रेस आणि अखिलेश यादवकडे लोकसभेच्या निवडणुकीत वळले होते आणि ज्याचा फटका लोकसभेत उत्तर प्रदेशात भाजपला बसला होता. तसंच इथे झालेलं दिसतंय, फक्त इथे एन डी एच्या बाजूने आलं. म्हणजे मोदींबद्दल किंवा भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वाबद्दल जी भीती होती ती नितीश कुमारांमुळे कमी झाली आणि मुस्लिमांना यादवांपेक्षा नितीश कुमार जवळचे वाटले आणि त्यांनी त्यांना मतं दिली असावीत असा प्राथमिक अंदाज आहे. आणि भारतीय जनता पक्षाने पसमंदा मुस्लिमांमध्ये जे मोठ्या प्रमाणात काम केलं आहे, म्हणजे मुस्लिमांमधला खूप गरीब वर्ग आहे तो बऱ्याच हाल अपेष्टात जगत असतो, त्याच्यामध्ये गेली सात आठ वर्ष भारतीय जनता पक्ष विशेषतः आर एस एस संघ परिवार हा हा जाऊन तिथे काम करतोय. त्याचा कुठेतरी परिणाम होऊन तो काही प्रमाणात, मी जास्त प्रमाणात म्हणत नाही, मुख्यतः मतं मुस्लिम आणि यादवांची ही तेजस्वी यादव यांनाच मिळाली, परंतु काहीतरी त्यातली मतं ही एन डी ए आपल्याकडे खेचण्यात यशस्वी झाली. दुसऱ्या बाजूला नितीश कुमारांनी ज्या छोट्या छोट्या जातींचा गट केलेला आहे त्यातल्या काही गटांना आपल्याकडे खेचायचा प्रयत्न तेजस्वी यादव यांनी केला होता. त्यातल्या काही लोकांना त्यांनी उमेदवारीही दिलेली होती. तो प्रयत्न मात्र यशस्वी झालेला दिसत नाही. याला पुन्हा कारण असं की नेत्याचा विश्वासार्ह चेहरा, म्हणजे नितीश कुमार जोपर्यंत तिथे आहेत तोपर्यंत आमचा दुसऱ्यावर कोणावर विश्वास नाही, मोदी जोपर्यंत आहेत तोपर्यंत आमचा दुसऱ्या कोणावर विश्वास नाही, असं भाजप आणि जनता दल युनायटेडचे मतदार समजत होते आणि ते एकत्रित आले आणि त्याचा त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला. तर या पद्धतीने, आणि तिसरा शेवटचा फॅक्टर म्हणजे तरुणांचा. तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात तेजस्वी यादवांच्या बरोबर आहे हे प्रत्येक सर्व्हेत दिसत होतं, परंतु त्याच्यात एक कॅव्हिएट होतं, त्याच्यात एक परि एक पण पण परंतु होता, आणि तो पण परंतु असा होता की मुळात अठरा ते पंचवीस या वयोगटातले तरुण हे फक्त बावीस टक्के होते, जे मुख्यतः तेजस्वी यादवांकडे होते, परंतु त्यातले सुद्धा काही हिंदुत्ववादी पण होते. तर तरुणांमध्ये सुद्धा हे फॅक्टर होते. जास्त तरुण, संख्येने जास्त तरुण हे तेजस्वी यादवांकडे होते, परंतु काही प्रमाणात का असेना अन्य तरुण हे एन डी एकडे पण होते. आणि जेव्हा तरुणांमधल्या महिलांचा विचार आपण करतो, म्हणजे अठरा ते पंचवीस वयोगटातल्या तरुणी, त्याच्या पुढच्या गृहिणी आणि त्याच्या पुढच्या वयस्कर महिला, हे मात्र या मात्र बहुसंख्येने, मी पूर्णपणे म्हणत नाही शंभर टक्के असं कोणालाच मतदान होत नाही, बहुसंख्येने नितीश कुमार आणि मोदी यांच्याकडे वळलेल्या होत्या. त्यामुळे महिला वर्गातला तरुण वर्गसुद्धा एन डी एकडे आला, महिला वर्गातला हिंदुत्व आपले तरुणातला हिंदुत्ववादी वर्ग पण एन डी एकडे आला. त्यामुळे एक जी तरुणांची वोट बँक मोठ्या प्रमाणात तेजस्वी यादवांकडे आहे असं जे समजलं जात होतं तसं ते नव्हतं, त्याला फाटे फुटलेले होते. आणि पुरुष वर्ग जरी एन डी एच्या बाजून आपले महागठबंधनच्या बाजून असला तरी तो वेगवेगळ्या लोकां मतदारांमध्ये नेत्यांमध्ये त्यांची मतं फुटलेली होती. याचा परिणाम महागठबंधनला फटका बसला आणि एन डी एला मात्र एक गठ्ठा मतं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात मिळाली असं एक निष्कर्ष सांगतो. आता शेवटचा फॅक्टर प्रशांत किशोर यांचा. आपण काही आठवड्यापूर्वी जो व्हिडिओ केला होता त्याच्यात असं म्हटलं होतं की महिलांचं मतदान महत्त्वाचं ठरणार आहे, त्याच्यानंतर तरुणांचं मतदान महत्त्वाचं ठरणार आहे आणि प्रशांत किशोर फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. किंवा तेव्हा आपण असं म्हटलं होतं की बिहारमधली निवडणूक ही दुरंगी होणार का तिरंगी होणार यावर निकाल अवलंबून आहेत. प्रशांत किशोरांनी जर का जोर दाखवला तर ती तिरंगी होईल, दुरंगी झाली तर मात्र नितीश कुमारांना ॲडव्हान्टेज आहे. एक्झॅक्टली तसंच झालं.
प्रशांत किशोर हा फॅक्टर चालला नाही. त्यांनी प्रश्न तर चांगले उपस्थित केले, बेरोजगारीचा काढला, करप्शनचा काढला, बिहार इतका मागे का पडला याबद्दल ते कळकळीने बोलत होते. त्यांनी तीन साडेतीन वर्ष प्रचंड मेहनत घेतली. मेहनतीच्या बाबत ते किंबहुना या निवडणुकीत तेजस्वी यादव घ्या, प्रशांत किशोर घ्या, मोदी घ्या, नितीश कुमार घ्या, इव्हन राहुल गांधी घ्या, मेहनतीत कोणीच कमी पडले नाही. प्रशांत किशोर यांनी तर मुद्देही चांगले काढले जे एन डी एला अडचणीत आणणारे होते. परंतु प्रश्न असा असतो की तुम्ही अनेकदा उपस्थित केलेले प्रश्न बरोबर असतात, पण त्या तुम्ही प्रश्न उपस्थित केले म्हणून तुम्हीच त्यावर उत्तर शोधू शकता असं नसतं. जनतेला असं वाटायला लाग वाटणं आवश्यक असतं की ज्यांनी प्रश्न उपस्थित केले त्यांच्याकडे प्रश्न सोडवण्याची पण क्षमता आहे का? ती क्षमता नसेल तर जनता तुमच्या प्रश्नांना टाळ्या वाजवते, पण त्याचं उत्तर शोधायला पुन्हा आपले जे त्यांचे परंपरागत नेते असतात त्यांच्याकडे वळते. म्हणजे प्रशांत किशोर यांनी उपस्थित केलेले प्रश्न बरोबर आहेत, पण त्याची उत्तरं बिहारमधल्या जनतेला नितीश कुमार आणि मोदींकडनं हवी आहेत, आणि हे त्यांच्या पुढचं आव्हान आहे नितीश कुमार आणि मोदीं पुढचं पुढच्या काळात. तर प्रशांत किशोर यांनी त्या पद्धतीने मेहनत केली, वातावरण निर्मिती केली, पण संघटना त्यांच्याकडे नव्हती. एज्युकेटेड लोक होते, पण विद्यापीठीय शिक्षण असणं वेगळं आणि तळागाळात जाऊन राजकीय काम करणं वेगळं, हा जो फरक असतो तो त्यांना कुठेतरी त्याचा फटका बसला. ते स्वतःच म्हणाले होते की मी मैं अगर अर्श पे हूँ या अर्श पे रहूँगा नहीं तो फर्श पे जाऊँगा. तर ते लिटरली फर्शवर म्हणजे फरशीवर पडले. याचं कारण असं, तुम्ही स्ट्रॅटेजी आखणं वेगळं, तुम्ही राजकारणाची स्ट्रॅटेजी वेगवेगळ्या पद्धतीने आखू शकता, पण ती अंमलात आणल्यावर विजय मिळतो त्याच्यासाठी मोठी संघटन शक्ती लागते, आणि ती संघटन शक्ती ज्या पक्षाकडे आहे त्याला जेव्हा प्रशांत किशोर यांचा व्यक्ती सल्ला देते किंवा स्ट्रॅटेजी आखून देते तेव्हा ते विजयात परिवर्तित होतं. पण जेव्हा प्रशांत किशोर स्वतःच स्ट्रॅटेजी आखतात पण त्यांच्याकडे संघटना नसते, तेव्हा स्ट्रॅटेजी बरोबर असली तरी त्या संघटना नसल्यामुळे जनतेवर त्याचा प्रभाव पडत नाही, जनता तुम्हाला मतं देत नाही. त्यामुळे ममता बॅनर्जींची जेव्हा मोठी संघटना बरोबर असते तेव्हा प्रशांत किशोर यशस्वी होतात, भारतीय जनता पक्षाची मोठी संघटना बरोबर असते तेव्हा ते यशस्वी होतात, केजरीवालांची संघटना उपस्थित बरोबर असते तेव्हा ते यशस्वी होतात. पण ते जेव्हा एकटे उतरतात तेव्हा त्यांना संघटना बरोबर नसल्यामुळे योग्य प्रश्न उपस्थित केले तरी उत्तरं त्यांना जनता स प्रतिसाद देत नाही, हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने बिहारच्या निकालाचं आपलं हे प्राथमिक विश्लेषण आहे. हे पुन्हा एकदा सांगतोय, प्राथमिक विश्लेषण आहे. पुढच्या काही दिवसात याचे तपशील प्रत्येक मतदारसंघाप्रमाणे कसं कसं मतदान झालं, कितीच्या फरकाने कोण किती जिंकलं, याचे सगळे तपशील प येतील तेव्हा बिहारचं नवं राजकीय चित्र आपल्याला दिसेल.
आजच्या घडीला नितीश कुमारांचा आपण सन्मान केला पाहिजे आणि त्यांना अभिनंदन त्यांचं केलं पाहिजे की वीस वर्ष सत्ता राबवूनही अँटी इन्कम्बन्सी पूर्ण दूर ठेवून स्वतःची नरेंद्र मोदींबरोबर लाट निर्माण करण्यात ते यशस्वी झालेत आणि हे राजकारणातलं एक अकल्पित अशी घटना आहे, हे आपण मान्य करायलाच हवं. धन्यवाद.